नमस्कार, trading shala Swarup या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की stop loss trail कसा करायचा. ओके, मागच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलं होतं की स्टॉप लॉस म्हणजे काय आणि या व्हिडिओमध्ये आपण स्टॉप लॉस ट्रेलिंग समजून घेणार आहोत. आणि स्टॉप लॉस ट्रेलिंग फार गरजेचं आहे, कारण कधी कधी असं होतं की तुम्ही एखादा ट्रेड घेता आणि तुम्ही प्रॉफिटेबल असता, पण ॲट the end जाऊन तुम्ही लॉसमध्ये राहता, कारण तुम्ही तुमचा stop loss trail करत नाही. बेसिकली stop loss trail म्हणजे काय, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी तुमचा स्टॉप लॉस सेट केला आहे तर तो स्टॉप लॉस जेव्हा तुम्ही प्रॉफिटेबल असाल तेव्हा हळूहळू वर वर आणत जाणं गरजेचं आहे. ओके, सो जर एक मार्केट तुमच्या रिव्हर्स गेलं तर ॲटलिस्ट तुमच्या अकाउंटमध्ये काहीतरी अमाऊंट येईल, रॅदर दॅन तुम्हाला लॉस होण्यापेक्षा तुमच्या अकाउंटमध्ये प्रॉफिट येणं गरजेचं आहे. सो त्याच्यासाठी stop loss trail करणं फार गरजेचं आहे. ओके, आता लास्ट व्हिडिओमध्ये मी एक पॉईंट सांगायला विसरलो होतो. समजा समजा आपला इथे एक स्टॉप लॉस आहे, ओके, किंवा आपण हा बाटाचा चार्ट स्टॉ हे पाहू, चार्ट पाहू. ओके, आता समजा तुम्ही इथं प्लॅनिंग करत आहात, इथं एखादा डब्ल्यू पॅटर्न आहे, तुम्ही प्लॅनिंग करत आहात की इथं एंट्री घ्यायची. ओके, आणि तुमचा स्टॉप लॉस समजा इथं आहे, इथं आहे म्हटल्यानंतर आठशे चाळीस रुपयाला समजा आठशे चाळीस पॉईंट पंधराला तुमचा स्टॉप लॉस आहे. ओके, आणि हा जेव्हा ब्रेकआउट होईल तेव्हा तुम्ही इथं एंट्री घेतली कॅन्डल क्लोज झाल्यानंतर, आणि इथं तुमचा स्टॉप लॉस आहे आठशे चाळीस रुपये पंधरा पैशाला. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, स्टॉप लॉस कधी पण एक पॉईंट अजून खाली सेट करा, म्हणजे आठशे चाळीस पॉईंट पंधराच्या ऐवजी आठशे एकोणचाळीस पॉईंट पंधरा सेट करा, म्हणजे एक टिक तुम्ही खाली सेट करा. कारण कधी कधी असं होतं की मार्केट पुन्हा रिटेस्ट करायला येतं खाली. ओके, जिथं तुमचा स्टॉप लॉस आहे तिथं तुमचं मार्केट पुन्हा खाली येतं आणि पुन्हा वर जातं. ओके, सो जवळपास येऊन मार्केट पुन्हा वर जातं, आणि जर तुम्ही एकदम प्रॉपर त्या एक्झॅक्ट लोकेशनला जर तुम्ही स्टॉप लॉस सेट केला असेल तर असेल तर तुमचा स्टॉप लॉस हिट होऊन मग मार्केट वर चाललं जातं. सो बेटर तुम्ही नेहमी एक फॉल गोष्ट फॉलो करा की जिथं तुम्हाला स्टॉप लॉस लावा लावायचा वाटत आहे त्याच्यापेक्षा एक रुपये एक पॉईंटने खाली सेट करा. म्हणजे आता या केसमध्ये आठशे चाळीस पॉईंट पंधराला जर तो आपला स्टॉप लॉस आपल्याला डिफाईन करायचा होता किंवा लावायचा होता तर आठशे एकोणचाळीस पॉईंट पंधरा रुपयाला तुम्ही स्टॉप लॉस सेट करा. ओके, आणि मी हे स्वतः केलं आहे आणि याचा मला बऱ्याच वेळा फायदा झाला, कारण एखादा ट्रेड घेतल्यानंतर मार्केट हळूहळू माझ्या अगेन्स्ट यायला सुरुवात होतं, माझ्या स्टॉप लॉसच्या जवळपास येतं आणि मग तिथून पुन्हा इव्हन स्टॉप लॉसला टच करून जो मी डिफाईन केलेला आहे आधी त्या स्टॉप लॉसला टच करून मार्केट वर जातो. सो म्हणून मी एक पॉईंटने किंवा एक टिकने मी अजून मार्केट खाली सेट स्टॉप लॉस खाली सेट करतो. सो तुम्ही पण ही प्रॅक्टिस करा. ओके, आता आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्याला स्टॉप लॉस ट्रेल कसा करायचा आहे. ओके, आता स्टॉप लॉस ट्रेलिंगसाठी काय करायचं आहे? समजा तुमचं प्रॉपर तुम्ही एंट्री घेतली, तुम्ही तुमचा स्टॉप लॉस सेट केला सिस्टीममध्ये. पहिली गोष्ट आपल्याला स्टॉप लॉस ट्रेलमध्ये काय करायची आहे, तर आता मी तुम्हाला एक इथं शॉर्ट एक्झाम्पल दाखवतो. याचं हेच एक्झाम्पल आपण घेऊ, सॉरी, ठीक आहे. आपला हा एक डब्ल्यू पॅटर्न आहे. ओके, डब्ल्यू पॅटर्न आहे. मार्केटने इथून रिव्हर्स जायला सुरुवात केली. आपण या ब्रेकआउट नंतर, या कॅन्डल क्लोज नंतर इथं आपण एंट्री घेतली. ओके, इथं आपला स्टॉप लॉस सेट झाला. आता तुम्ही काय करू शकता, इथून इथं म्हणजे बेसिकली इथून इथं जेवढे काही पॉईंट असेल ते इथं जेव्हा जेव्हा तो पोचेल, म्हणजे आपल्याला जेव्हा वन एस टू वनचं टार्गेट होईल तेव्हा आपल्याला आपला स्टॉप लॉस ट्रेल करायचा आहे. म्हणजे आता समजा आपण इथून इथं काउंट केलं, आपण समजा इथं एंट्री घेतली होती, राईट, आणि इथं आपला समजा स्टॉप लॉस आहे, तर किती होतात हे पॉईंट, नऊ रुपये. ओके, येस, नऊ रुपये. समजा मार्केट तिथून वर गेलं, एंट्री केल्यापासून जर मार्केट नऊ रुपये वर गेलं, येस इथं, येस, हा आपला स्टॉप लॉस आहे या केसमध्ये. इथं आपण एंट्री केली जेव्हा कॅन्डल इथं क्लोज झाली फिफ्टीन मिनिटला. ओके, एंट्री केली आपण, इथं स्टॉप लॉस लावला, मार्केट आपल्या डिरेक्शनने जायला स्टार्ट झालं. ओके, मार्केट इथं वर गेलं, पुन्हा खाली आलं, पुन्हा वर आलं. जेव्हा मार्केट इथं आलं, आपलं जेव्हा वन एस टू वनचं टार्गेट आपल्याला दिसलं, तेव्हा काय करू शकता तुम्ही, हा जो तुमचा स्टॉप लॉस आहे तो इथं आणून ट्रेल करू शकता. ओके, इथं आणून ट्रेल का करण्याची गरज आहे, कारण ऑलरेडी तुम्हाला वन एस टू वनचं प्रॉफिट झालेलं आहे. ओके, जर तुम्ही बिगनर लेवलला असाल तर तुम्ही वन एस टू वनचा प्रॉफिट आल्यानंतर तुम्ही क्लोज करू शकता तुमची पोझिशन. ओके, आणि ते तुम्ही प्रॉफिट घरी घेऊ शकता, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये आणू शकता, किंवा तुम्ही वन एस टू टूचं प्रॉफिट घेऊ शकता. ओके, पण जर तुम्ही एक्सपिरियन्स लेवलला आहात आणि तुमचं टार्गेट मोठं आहे तर तुम्हाला पहिले तुमची पोझिशन जी आहे ती प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. पोझिशन म्हणजे तुमची जी अमाऊंट आहे जी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली ती प्रो प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जर वन एस टू वनचं प्रॉफिट झालं आहे तर तुमचा स्टॉप लॉस तुम्ही इथं न ठेवता इथं आणून ठेवा. ओके, इथं जिथं तुम्ही एंट्री घेतली आहे, जिथं समजा तुम्ही इथं एंट्री घेतली होती, राईट, तर तुम्ही तुमचा स्टॉप लॉस इथं आणून ठेवा. सो इन केस जरी मार्केट तुमच्या अगेन्स्टमध्ये जरी गेलं तरी तुम्ही झिरो लॉसवर निघाल. ओके, सो ॲटलिस्ट तुमची जी बॅलन्स आहे तुमच्याकडे तो सिक्युअर राहील. ओके, सो तुम्ही इथं stop loss आणून इथं ट्रेल केला, त्याच्यानंतर समजा मार्केट इथं पुन्हा गेलं, इथं गेलं, इथून खाली आला, तुम्ही पाहू शकता. ओके, सो आपल्याला इथं ॲटलिस्ट लॉस नाही झाला, आपण झिरो लॉसमध्ये आपण या ट्रेडमधून निघालो, राईट. सो आपल्याला ही प्रॅक्टिस फॉलो करायची आहे. ओके, त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक एक्झाम्पल देतो की stop loss trail कसा करायचा. समजा इथं एक चॅनल आहे, ओके, एक पॅरलल चॅनल आहे, इथं तुम्ही एंट्री घेतली इथं कुठेतरी, किंवा इथं तुम्ही एंट्री घेतली. ओके, आणि त्याच्यानंतर मार्केट तुमच्या डिरेक्शनने जायला स्टार्ट केलं, तुमचा stop loss इथं राहील. ओके, तुमचा stop loss इथं राहिल्यानंतर तुम्ही इथं एंट्री घेतली, त्याच्यानंतर त्याने एक स्विंग बनवला. ओके, इथं असताना तुम्हाला इथपर्यंत गेल्यानंतर तुम्हाला तुम्ही तुमचा समजा stop loss trail नाही केला कारण तुमचा टार्गेट मोठा आहे, त्याने इथून इथं एक स्विंग बनवला आणि तो प्रिव्हियस हाय जो आहे त्याला तो रिटेस्ट करायला गेला, तर त्या केसमध्ये तुम्ही तुमचा stop loss trail करून इथून इथं आणून ठेवणं गरजेचं आहे. कारण इथून काय केसेस आहे, एक तर इथून तो ब्रेकआउट करण्याचे चान्सेस आहे, जर ब्रेकआउट झाला तर गुड, पण जर ब्रेकआउट नाही झाला आणि इथून जर त्याने रिव्हर्सल आला तर तुम्हाला ॲटलिस्ट लॉस होणार नाही, तुम्हाला या ट्रेडमध्ये प्रॉफिट होईल. सो त्याच्यामुळे इथून तुम्ही एंट्री करू शकता. सो तुम्ही पाहू शकता इथून मार्केट साईडवेज गेलं खूप वेळासाठी आणि नंतर मग त्याने ब्रेकआउट दिलं. सो ॲटलिस्ट तुम्हाला या ट्रेडमध्ये प्रॉफिट झाला. अजून मी तुम्हाला एक प्रॉपर एक एक्झाम्पल देतो. येस, एक समजा हा हॉरिझॉन्टल चॅनल आहे ज्याच्यामध्ये मार्केट कंटिन्युअसली फिरत होतं. ओके, इथून त्याने ब्रेकआउट दिला. ओके, इथून ब्रेकआउट दिल्यानंतर तुमचा stop loss कुठं राहील, इथं तुमचा stop loss राहील. ओके, stop loss गेला, त्याच्यानंतर इथून समजा मार्केट खाली आलं, इथून पुन्हा ब्रेकआउट दिलं तर तुमचा stop loss इकडे आला. ओके, आणि त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्युअसली पाहू शकता तो स्विंग बनवत गेला, इथं तो थोडासा साईडवेज गेला, पुन्हा मार्केट खाली आला तर तुम्ही तुमचा stop loss इथं ट्रेल करू शकता. ओके, इथून मार्केट पुन्हा खाली गेलं आणि पुन्हा इथून त्याने प्रॉपर ब्रेकआउट दिला, स्ट्रॉंग ब्रेकआउट दिला, सो तुम्ही तुमचा stop loss इथं ट्रेल करू शकता. ओके, सो इथून पुन्हा मार्केट खाली गेलं, पुन्हा त्याने प्रिव्हियस प्रिव्हियस जो जो हा जो हे होता स्विंग जो ब्रेक करून तो पुन्हा खाली गेला, तर तुम्ही तुमचा stop loss इथं आणून ट्रेड करू शकता, ट्रेल करू शकता. ओके, सो पुन्हा त्याने इथं जाऊन जर तुम्ही हाच चार्ट फाईव्ह मिनिटला जर बघितला तर त्याने पुन्हा इथं खाली आला आणि इथं त्याने थोडंसं रिटेस्ट करायचा ट्राय केला आणि मग त्याने रिव्हर्सल दिलं. ओके, जर तुम्हाला एक्सपर्ट लेवलला असाल तर तुम्ही हे आयडेंटिफाय करू शकता की त्याने रिटेस्ट करून मग त्यांनी रिव्हर्सल केलं. सो बेसिकली तुम्हाला इथं तुमचा stop loss trail करणं गरजेचं होतं किंवा जवळ इथं जेव्हा त्याने कॅन्डल जेव्हा बनवायला सुरुवात केली तेव्हा तुम्ही एक्झिट करणं गरजेचं होतं. पण जरी तुम्ही नाही एक्झिट केलं आणि जरी तुमचा स्टॉप लॉस इथं असेल तरी ॲटलिस्ट तुम्हाला इथून इथपर्यंतचा प्रॉफिट झाला, राईट? सो त्याच्यामुळे तुम्ही तुमचा ट्रेड ट्रेल करणं गरजेचं आहे. ओके, ट्रेल करणं म्हणजे काय, तुम्ही एखाद्या सिस्टीममध्ये stop loss सेट केला आहे, शं नव्वद रुपयाचा स्टॉप लॉस सेट केला आहे स्टार्टिंगला, मार्केट शंभर एकशे दहाला गेलं तर तुम्ही तुमचा स्टॉप लॉस शंभरला आणून ठेवा. ओके, पण असं नाही की तुम्ही त्या डिजिटनुसार जायचं आहे, प्रॉपर तुम्हाला प्रिव्हियस लो कुठं आहे, प्रिव्हियस स्विंग कुठे आहे तिथं आणून तुमचा स्टॉप लॉस सेट करायचा आहे. जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करायला सुरुवात कराल तस तसं तुम्हाला या सगळ्या गोष्टी, जसं जसं तुम्ही ट्रेडिंग करायला सुरुवात कराल तस तसं तुम्हाला कसं ट्रेल करायचं आहे हे तुम्हाला स्वतःलाच समजून येईल. ओके, फक्त एक गोष्ट मी जी तुम्हाला सांगितली ती तुम्हाला नक्की करायची आहे. जर तुम्हाला वन एस टू वनचा प्रॉफिट झाला आहे तर ॲटलिस्ट तुम्ही जिथं एंट्री घेतली तिथं तुम्ही आणून तुमचा स्टॉप लॉस ठेवणं गरजेचं आहे. कारण जर ट्रेड तुमच्या अगेन्स्ट गेला तरी तुम्हाला त्या ट्रेडमध्ये लॉस होणार नाही, तुम्ही झिरो लॉसमध्ये तु मधून तुम्ही त्या ट्रेडमधून निघाल. सो ॲटलिस्ट तुमचं प्रॉफ जे तुमच्याकडे जी अमाऊंट आहे ती वाचून राहील. ओके, सो असं तू अशा प्रकारे तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करायचा आहे. आपण जेव्हा लाईव्ह किंवा मी कसा ट्रेड करतो याचे जेव्हा व्हिडिओ बनवेन तेव्हा तुम्हाला कळून येईल की मी कसं प्लॅनिंग करतो, कसं ट्रेड मॅनेजमेंट करतो किंवा मी कसं ट्रेल करतो, कसा स्टॉप लॉस सेट करतो, कशी मी पोझिशन साईज सेट करतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हळूहळू समजून येतील. ओके, सो मार्केटमध्ये स्टॉप लॉस लावणं गरजेचं आहे, मार्केटमध्ये स्टॉप लॉस ट्रेल करणं गरजेचं आहे, मार्केटमध्ये बेसिकली सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे. ओके, सो येस, लर्निंगवरती फोकस करा. ओके, हळूहळू आता तुम्ही ट्रेडिंग स्टार्ट करू शकता. ॲज अ बिगनर लेवलला तुम्ही इक्विटीमध्ये, स्टॉक स्टॉक्समध्ये हळूहळू तुम्ही ट्रेडिंग स्टार्ट करू शकता. एका क्वांटिटीमध्ये तुम्ही हळूहळू स्टार्ट करा, कारण पॅनिक होण्यापेक्षा एका क्वांटिटीमध्ये तुम्ही प्रॉपर ट्रेड मॅनेजमेंट करू शकता. स्टार्टिंगला तुम्ही ट्रेड मॅनेजमेंट, तुमची सायकोलॉजी बिल्ड करणं गरजेचं आहे. सो त्याच्यामुळे मिनिमम क्वांटिटीमध्ये तुम्ही तुमची ट्रेडिंग जर्नी आता सुरुवात करू शकता. ओके, आणि जनरल जर्नल मेंटेन करा. ते जर्नल कसं मेंटेन करायचा याचा मी व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. ओके, सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझे व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोचवा. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. मी नोटीस केलं की तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहून सोडून देतायत, कारण मी इन डिटेल्स तुमच्यासाठी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सो तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बन बघणं गरजेचं आहे. ओके, सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.